mi Savitri Jyotirao, लेखिका प्राध्यापिका Kavita Murumkar. Mi Savitri Jyotirao या चरित्र कादंबरीचे अभिवाचन या कादंबरीच्या लेखिका प्राध्यापिका Kavita Murumkar यांच्या पूर्वसंमतीने होत आहे. या अभिवाचनाच्या माध्यमातून अभिवाचनाचा कोणताही भाग कोणत्याही व्यक्ती, समुदाय, संस्था, राष्ट्रीयत्व, व्यवसाय, जात, धर्म किंवा पंथ यांच्या भावना दुखावण्याच्या हेतूने सादर केला जात नाही. सदर अभिवाचन केवळ भावनात्मक स्तरावर उत्कट वाटावे म्हणून ते साभिनय सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. नमस्कार, आपण वाचतोय चरित्र कादंबरी mi Savitri Jyotirao आणि या कादंबरीच्या लेखिका आहेत प्राध्यापिका Kavita Murumkar. ज्यांना याची छापील प्रत हवी आहे त्यांनी खाली दिलेल्या ईमेल IDवरती संपर्क साधावा आणि त्याची छापील प्रत मिळवावी. 6 जुलैचा तो दिवस होता, 1854 साल. ज्योतिरावांच्या व माझ्या जीवनातला अत्यंत दुःखाचा दिवस. फुरसुंगीहून सांगावा आला, आऊला कॉलरा झालाय, ताबडतोब फुरसुंगीला या. सांगावा मिळताच मी व ज्योतिराव फुरसुंगीला गेलो. आऊ शेवटच्या घटका मोजत होत्या. जणू ज्योतिरावांची भेट व्हावी म्हणून देहाच्या कुडीत त्यांनी प्राणास थांबवलं होतं. आम्ही आलेल्या बैलगाडीत आऊला ठेवण्यासाठी उचललं तर आऊचं अंग त्यांना थंडगार वाटलं. आऊंचा श्वास थांबला होता. 1854 साल 6 जुलैला आऊ आम्हाला सोडून गेल्या, तर 19 जुलैला चार्ल्स वूडचा शैक्षणिक खलिता सादर झाला. वूडच्या खलित्यात सर्वांना शिक्षण मिळावं, स्त्री शिक्षणाला प्रोत्साहन दिलं जावं, अध्यापक प्रशिक्षण संस्था स्थापन करण्यात याव्या म्हणून महत्त्वाच्या शिफारशी करण्यात आल्या. शेतकरी कष्टकरी वर्ग मनात शिकण्याची आस असूनही शिकू शकत नव्हता. सकाळपासून सांजपर्यंत रानात राबणाऱ्यांना वेळ कुठे होता शिकायला. मग ज्योतिरावांनी यावर तोडगा काढला की प्रौढांसाठी रात्रशाळेची स्थापना करायची. मग आमच्याच घरी रात्रशाळेची स्थापना झाली. रात्री जेवण उरकून स्त्रिया पुरुष आमच्या घरी येत. शेतात राबून रापलेल्या हातात पाटी पेन्सिल घेऊन मोठ्या उत्साहाने कंदिलाच्या प्रकाशात अभ्यासाला सुरुवात करत. कधी ज्योतिराव तर कधी मी, आम्ही दोघं विनाशुल्क शिकवू लागलो. रोज रात्री शिकवण्याचा क्रम असे. हळूहळू रात्रशाळेत शिकणाऱ्यांची संख्या वाढू लागली. ज्योतिराव हाडाचे लोकशिक्षक. निरक्षर समाजाशी आपल्याला सुसंवाद साधता यावा म्हणून ते संवादात्मक स्वरूपात लेखन करू लागले. ज्यांच्यासाठी ते लिहू लागले त्यांना अक्षर ओळखच नव्हती. मग ज्योतिराव गावोगाव खेड्यापाड्यात जाऊन लिहिलेल्या पुस्तकांचे जाहीर वाचन करायचे. ज्योतिरावाची अक्षरनिर्मिती मौखिक रूपातून जनसामान्यांचे आत्मभान जागवू लागली. निरक्षर समाजाच्या अंतःकरणाला भिडू लागली.
सामाजिक परिवर्तनाची भक्कम पायाभरणी होऊ लागली. वैचारिक भूमिका मांडताना जनसामान्यात प्रचलित हानिकारक आचारविचार, विधी संस्काराऐवजी डोळसपणे विधायक पर्याय लोकांसमोर ठेवून जनजागृती करण्याचे कार्य ज्योतिरावांसारखा लोकशिक्षकच करू शकत होता. व्यसने, व्यभिचार, देवभोळेपणा, अन्याय, चोरी, कामचुकारपणा, आळशीपणा, अस्वच्छता अशा दुर्गुणांचा त्याग करून सदाचार, सदविवेक, भूतदया, न्याय, उद्योगप्रियता, श्रमप्रतिष्ठा इत्यादी जीवनोपयोगी सद्गुणांची जोपासना करण्याचा संदेश ते देत असत. निरर्थक गोष्टींचा त्याग करायला सांगून विधायक कार्याकडे त्यांनी जनसामान्यांचे लक्ष वेधले होते. कुंडलीतील गुण जुळवीत बसण्यापेक्षा वधूवरांचे परस्परांना अनुकूल गुण, आवडीनिवडींना महत्त्व द्यावे. श्राद्धाच्या वेळी किंवा मृत्यूनंतर ब्राह्मणाला छत्रीदान, जोडेदान न करता मृत व्यक्तीची आठवण राहावी या दृष्टीने अनाथांना मदत करावी, भुकेलेल्यांना अन्नदान करावे असे सांगत. वास्तुशांतीऐवजी गृहप्रवेशाच्या वेळी घर बांधताना राबलेल्या श्रमिकांचा सन्मान करा अशी सूचना ते करत. गेले काही दिवस ज्योतिराव रात्रंदिवस जागून नाटक लिहित होते. अखेर नाटक पूर्ण लिहून झालं आणि ते वाचण्यासाठी ज्योतिरावांनी माझ्या हातात दिलं. ज्योतिरावांचं नाटक मी शांतपणे वाचलं. मूर्तीपूजेपेक्षा ज्ञान श्रेष्ठ आहे हे ज्योतिरावांनी या नाटकातून सांगितलं होतं. तृतीय रत्न हे नाटकाचं नाव ठरलं, कारण ज्ञान हाच माणसाच्या जगण्याचा संपन्न मार्ग आहे. नाटकाचा विषय त्यांनी अर्थपूर्ण पद्धतीने मांडला होता. नाटकातील पात्रेही बोलकी होती. ब्राह्मणांनी देवाच्या नावाने धर्माविषयी जे गैरसमज पसरवले होते, कर्मकांड व अंधश्रद्धा निर्माण केल्या होत्या, त्या किती निरर्थक व थोतांड आहेत हेच ज्योतिरावांनी या नाटकातून सांगितलं होतं. नाटकाची मुख्य कल्पना अशी होती की जोशी नावाचा एक ब्राह्मण भिक्षुक एका खेड्यात फिरत असताना एका शेतकऱ्याच्या गरोदर पत्नीला पाहतो. जोशी ब्राह्मण तिला सांगतो की तुझ्या मुलाचा जन्म तुझ्या नवऱ्याला घातक ठरणार आहे. ब्राह्मणाच्या तोंडून हे भविष्यकथन ऐकून ती बाई भेदरून जाते. तो ब्राह्मण तिला सांगतो की हे संकट दूर व्हावे म्हणून तुझ्या कुटुंबाच्या वतीने मी देवाची प्रार्थना करतो. घाबरलेली स्त्री त्याची सूचना मान्य करते. शेतकऱ्याच्या घरी ही प्रार्थना आणि ब्राह्मण भोजन चाललेले असताना एक ख्रिस्ती पादरी तिथे येतो. ख्रिस्ती धर्मोपदेशकाच्या येण्याने वादविवाद सुरू होतो व ब्राह्मणाची लबाडी व धूर्त वृत्ती उघडकीस येते. माझं नाटक वाचून झालं. ज्योतिरावांनी उत्साहाने विचारलं, सावित्री, कसं वाटलं नाटक?
चांगलं लिहिलंय, मला तर आवडलंय. हे ब्राह्मणांच्या ढोंगी वृत्तीवर प्रहार तर केले आहेतच, परंतु शिक्षणाचं महत्त्वही पटवून दिलंय. नाटक वाचून पाहून लोकांच्या डोक्यात चांगलाच प्रकाश पडेल, त्यांना शिक्षणाचं महत्त्व कळेल, लोक तर्कबुद्धीने विचार करू लागतील. अंधश्रद्धांचं आणि ब्राह्मणांनी खत पाणी घातलेल्या कर्मकांडांचं स्तोम माजणार नाही. सावित्री, लोकजागृती करणं हाच माझ्या लिहिण्यामागचा हेतू आहे. कोणतीही गोष्ट भाबडेपणाने न स्वीकारता तर्कबुद्धीने स्वीकारावी आणि विचारांती ती गोष्ट करावी. शिक्षणाचा प्रसार व्हावा. तुमचा हेतू सफल होईल, मात्र ब्राह्मण या नाटकावर आगपाखड केल्याशिवाय राहणार नाहीत. तुम्ही नाटकात ख्रिस्ती पात्र घेतलंय, यावरून ब्राह्मण लोक तुमच्यावर इंग्रज धार्जिणे म्हणून टीका केल्याशिवाय राहणार नाहीत असं मला तर वाटतंय. ज्योतिराव हसत म्हणाले, सावित्रीबाई, चांगलं परीक्षण करता की तुम्ही आमच्या नाटकाचं. काही चुकीचं बोलले का? नाही, जे वाटतं ते सांगितलं. अगं, पादऱ्याचं पात्र नाटकात लिहिताना तुझ्या मनात जी शंका आली ती माझ्याही मनात आली होती, पण कोण घाबरतं टीकेला? काय बोंब मारायची ती मारू दे त्या भटुकड्यांना. ज्योतिराव फुलेला जे वाटतं तेच तो लिहिणार आणि करणार. शेतकरी व त्याची पत्नी रात्रशाळेत शिकायला जातात हा शेवट चांगला केलाय. रात्रशाळेमुळे लोकांना अक्षर ओळख होत होती, लोक शिक्षणामुळे जागरूक होत होते, विचार करू लागले होते. कितीतरी लोक लांबून चिमण्या कंदील घेऊन रात्रशाळेत शिकायला येत होते. पेरणीचे दिवस असो की मशागतीचे दिवस असोत, दिवसभर कष्ट करणारे शेतकरी मजूर बंधू भगिनी रात्रीला हातात पाटी पेन्सिल घेऊन आमच्या घराचा रस्ता पकडत होते. लोक इतके शहाणे होते की श्रावणातल्या पोथी पुराणाला न जाता ते रात्रशाळेकडे वळू लागले होते. त्या दिवशी रात्रशाळेतील बंधू भगिनींसमोर ज्योतिरावांनी तृतीय रत्न नाटक वाचून दाखवलं. ज्योतिरावांचं नाट्यवाचन चालू होतं तेव्हा मी बंधू भगिनींचे चेहरे वाचित होते. विदूषकाच्या गमतीदार बोलण्याने पोट धरून हसणाऱ्यांच्या कपाळावर जोशी ब्राह्मणाच्या लबाडीने आठ्या पडत होत्या. तर शेवटी नाटकातला शेतकरी व त्याची बायको ज्ञानमार्ग स्वीकारून रात्रशाळेत जायला निघतात या प्रसंगाला सारेजण माना डोलवीत होते. शाळा शिकण्याचं महत्त्व जणू त्यांना मनोमन पटलं होतं. ज्योतिरावांनी नाट्यवाचन केल्याची वार्ता सगळीकडे पसरली आणि शाळेतील मुले मुली इतर अनेक जण ज्योतिरावांना पुन्हा पुन्हा नाट्यवाचन करण्याचा आग्रह करू लागले. लोकांच्या गराड्यात ज्योतिबा नाट्यवाचन करू लागले. लोकजागृतीचा एक नवा मार्ग सापडला होता. माहेरी आले होते. समद्यांना माझी खालावलेली तब्येत बघून जास्त वाईट वाटलं. नायगावला आल्यावर माझी तब्येत जास्त बिघडली. दवापाणी चालू होतं.
पुण्याहून आल्यापासून जास्त बिघडलेल्या तब्येतीमुळे ज्योतिरावांना पत्र लिहायचंच राहून गेलं होतं. एका दिवशी दुपारी ज्योतिरावांचं पुण्याहून माझ्या तब्येतीचं चौकशी करणारं पत्र आलं. ज्योतिरावांचं पत्र वाचून मला आनंद झाला. माझ्या पत्राची वाट पाहून काळजी वाटून त्यांनी पत्र पाठवलं होतं. रात्री जेवण झाल्यावर मी कंदिलाची वात मोठी केली. हातात दौत टाक घेऊन ज्योतिरावांच्या पत्राला उत्तर लिहायला बसले. 10/10/1856. सत्यरूप ज्योतिबा स्वामी यांस सावित्रीचा शिरसाष्टांग नमस्कार. पत्रास कारण की माझ्या तब्येतीत अनेकदा उलटापालटी होऊन ताळ्यावर आली आहे. या दुखण्यात भाऊने अपरिमित श्रम घेऊन माझी सेवा केली आहे. यावरून तो किती प्रेमळ आहे हे दिसून येते. मी परिपूर्ण दुरुस्त होताच पुण्यास येईल. काळजीत असू नये. फातिमास त्रास पडत असेल, पण ती कुरकुर करणार नाही. अस्तू येथे बोलण्यात बोलणे चालले असता असे घडले की भाऊ म्हणाला, तू व तुझा नवरा वाळीत असून तुम्ही उभयता महारामांगांदी अंत्यजानकरता जी कामे करता ती पतित असून आपल्या कुलास बट्टा लावणारी आहेत. यास्तव सांगतो की तुम्ही नवरा बायकोने जाती रूढीस अनुसरून व भट सांगेल त्याप्रमाणे आचरण करावे. त्याचे बेलगाम व असमंजस बोलणे ऐकून आई खटकन उतरून काळवंडली. भाऊ तसा दयाळू, पण कोत्या बुद्धीचा असल्यामुळे त्याने तुम्हास व मला दूषणे आपली निंदा करण्यास कमी केले नाही. आईस वाईट वाटले. ती त्यास रागे न भरता ऐकवाणी करती झाली की तुला देवाने रसवंतीसारखी काया दिली असता तिचा असा दुरुपयोग करावा हे चांगले नाही. आईचे बोलणे ऐकून भाऊ उगा राहिला व लज्जा पाहून मुकाट्याने बसून राहिला. मी त्याच्या मताचे खंडन करून बोलले, भाऊ, तुझी बुद्धी कोती असून भट लोकांच्या शिकवणीने दुर्बल झाली आहे. तू शेळी गाय यांना जवळ घेऊन कुरवाळतोस, नागपंचमीस विषारी नाग पकडून त्यास दूध पाजतोस. महारमांग हे तुझ्यासम मानव असता त्यास अस्पृश्य समजतोस, त्याचे कारण सांग, असा त्यास प्रश्न केला. भट लोक सोवळ्यात असता तुझा विटाळ मानतात, तुलाच महार समजतात. माझे बोलणे ऐकून तो लज्जित झाला व पुसू लागला, महारामांगांना तुम्ही कशासाठी शिकवता? याविषयी लोक तुम्हाला अपशब्द देऊन त्रास देतात, हे मला ऐकवत नाही. मी त्यास इंग्रज लोक महारमांगांसाठी काय काय करतात हे सांगून विद्याहीनता ही पशुत्वाची खूण आहे. भट लोकांच्या श्रेष्ठत्वास आधारभूत विद्या हीच होय. तिचा महिमा मोठा आहे. जो कोणी तिला प्राप्त करून घेईल त्याची नीचता दूर पळून उच्चता त्याचा अंगीकार करील. माझे स्वामी देव माणूस आहेत, त्यांची सर देशी कुणाला येणार नाही. महारमांगांनी शिकावे व माणूस म्हणून जगावे या कारणास्तव भटगुळांशी झगडत खटाटोप करणारे ज्योतिबा स्वामी महारमांगांना शिकवतात व मीही त्यास शिकवते. पण त्यात अनुचित काय आहे? आम्ही उभयता मुलींना शिकवतो, बायांना शिकवतो, महारमांगांना शिकवतो, हेच ब्राह्मणांना अपायकारक होणार आहे. या समजुतीच्या कारणास्तव ते आमच्या माणूस धर्माच्या कामास अब्राह्मण्यम अब्राह्मण्यम करीत निंदा कुटाळक्या करतात व तुझ्यासारख्याच्या मनात किलमिश पेरतात.
तुला स्मरत असेल की माझ्या नवऱ्याचा गुणग्राही इंग्रज सरकारने एक समारंभ घडवून आणला व त्यात त्यांच्या कार्याचा गौरव करून आदर सत्कार घडवून दुर्मती दुर्जनास लाजविले. तुला मी खात्रीपूर्वक बोलते, माझा नवरा तुझ्यासारख्या वारकऱ्याप्रमाणे नुसते हरिनाम घेत वाऱ्या करीत नसून प्रत्यक्ष हरीचे काम करीत आहे. त्यास मी मदत करते. हे काम इतके आल्हादकारक होते की त्यायोगे मला परमानंद होतोच. या व्यतिरिक्त मनुष्याची सीमा दृगोच्चर होते. माझे बोलणे भाऊ व आई एकाग्र चित्ताने ऐकत राहिली होती. भाऊ पश्चाताप पाहून याचना करता झाला. आई बोलली, सावित्री, तुझ्या जीवेत सरस्वती नांदत असावी. तुझे ज्ञान ऐकून मी कृतार्थ झाले. दोघांच्या उद्गाराने मात्र माझे अंतःकरण समाधानाने भरून पावले. यावरून तुमच्या ध्यानात येईल की पुण्यात आपल्याविषयी दुष्टावा माजविणारे विदूषक पुष्कळ आहेत, तसेच येथेही आहेत. त्यांना भिवून आपण हाती घेतलेले कार्य का सोडून द्यावे? सदा सर्वदा गुंतावे. भविष्यातले यश आपलेच आहे. अधिक उणे काय लिहावे? कळावे ही विज्ञापना. आपलीच सावित्री. दुसऱ्या दिवशी सकाळी ज्योतिरावांना पुण्याला पत्र पाठवलं.